ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, चला ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हालेकरांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावला निवसा. काळ घोषातून साद येते तुझी, धावते वैष्णवाना दिशा. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज.
महाराष्ट्रातल्या सर्व लाखो वारकऱ्यांच्या दृष्टीने आणि आपल्या सगळ्यांच्या, माझ्या सकट सर्वांच्या आयुष्यातला हा आषाढी एकादशीचा दिवस, पांडुरंगाच्या पूजेचा मान आणि लाखो वारकरी आज या पंढरपूरमध्ये पांडुरंगाचं दर्शन घ्यायला आलेत, त्यांचं मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री या नात्याने मनापासून स्वागत करतो. मनापासून सगळ्या वारकरी बांधव भगिनींना शुभेच्छा देतो. यावर्षी आपण पूजा सुरू असताना आपलं मुखदर्शन एक मिनिट पण बंद ठेवलं नाही, सुरू ठेवलं, हे देखील या ठिकाणी आवर्जून सांगितलं पाहिजे. कारण शेवटी एवढ्या लांबून दूरवरून हे वारकरी आपले बांधव भगिनी येत असतात आणि म्हणून त्यांच्या दर्शनामध्ये खंड पडू नये अशा प्रकारची भावना आपल्या सगळ्यांची आहे. आणि मग या आज देखील आम्ही कॅबिनेटमध्ये खूप मोठे चांगले निर्णय घेतले. यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जी आरोग्य योजना आहे, ती आरोग्य योजना जी आहे, लोकांना चिंता, बाबा आपल्या परिवारामध्ये काय उद्या दुखलं खोकलं तर काय करायचं, पण दीड लाखाची योजना होती, ती आपण पाच लाखाची केली, त्याची मर्यादा पाच लाख केली. आता त्याच्यामध्ये वर्गवारी होती, कुठलं पिवळं केसरी आणि पिवळं राशन कार्ड, आता वर्गवारी आजपासून आम्ही संपून टाकली. या राज्यातली साडेबारा कोटी जनता हे पाच लाखापर्यंतचा मोफत उपचार या ठिकाणी घेऊ शकते, अशा प्रकारचा ऐतिहासिक निर्णय आपण घेतलाय. हे राज्य पहिलं आहे की संपूर्ण शंभर टक्के लोकांना त्या योजनेमध्ये समाविष्ट करणारं हे आपलं राज्य.
तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की.